नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या शासकीय योजनेबद्दल बोलणार आहोत, ज्याची तुम्ही सर्वजण आतुरतेने वाट पाहत होता. होय, मी बोलत आहे वैयक्तिक लाभाच्या विविध योजनांबद्दल. या योजनेचे अर्ज सुरू झाले आहेत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या योजनेची संपूर्ण माहिती देणार आहे. ही योजना काय आहे, याचा लाभ कोणाला मिळू शकतो, अनुदान किती आणि कसे मिळेल, यासाठी नियम व अटी काय आहेत, कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत आणि सर्वात महत्त्वाचे, अर्ज कसा करायचा, ऑनलाईन की ऑफलाईन, अंतिम तारीख काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळतील. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शासकीय योजना आणि सरकारी जी आरची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आजचा विषय आहे पुणे जिल्हा परिषद कृषी विभागांतर्गत शेतकऱ्यांसाठी वैयक्तिक लाभाच्या विविध योजना. मित्रांनो, पुणे जिल्हा कृषी विभागांतर्गत वैयक्तिक लाभाच्या विविध योजनांचे अर्ज सुरू झाले आहेत. या योजनेचे नाव आहे पंचाहत्तर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना उन्नत अवजारे आणि साहित्य उपलब्ध करून देणे. या योजनेंतर्गत पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाच H P motor pump set, plastic ताडपत्री, P V C pipe, battery operated knapsack spray pump प्रदान केले जातील. ही सर्व वैयक्तिक लाभाची यंत्रे आहेत आणि त्यांच्या अर्जाची प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. आता आपण पाहूया की या योजनेचा लाभ कशाप्रकारे मिळेल. या योजनेत निर्धारित मानकानुसार साहित्य खरेदी केल्यानंतर खरेदी समितीने निश्चित केलेल्या रकमेच्या पंचाहत्तर टक्के अनुदान मिळेल. योजनेच्या वस्तू रोख किंवा कॅशलेस पद्धतीने खरेदी करणे आवश्यक आहे. आता जाणून घेऊया की या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत. सात बारा उतारा, आठ अ दाखला, आधार कार्ड ओळखपत्र. लाभार्थ्याची कमाल जमीन धारण क्षमता दहा एकरपर्यंत असावी. या योजनेत लहान व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाईल. बँक पासबुकची झेरॉक्स प्रत. एक गोष्ट लक्षात ठेवा, पीव्हीसी पाईपचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांनी सिंचन सुविधेची नोंद करणे आवश्यक आहे. मोटर पंपाचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना सिंचन सुविधेची नोंद आणि पाच एच पी मोटरचे पूर्वीचे वीज बिल किंवा नवीन कनेक्शनसाठी एम एस ई बी कडे केलेल्या पेमेंटच्या पावतीची प्रत अपलोड करावी लागेल. आता या योजनेची सर्वात महत्त्वाची माहिती, अंतिम तारीख. मित्रांनो, या योजनेंतर्गत अर्ज करण्याची अंतिम तारीख तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तीस सप्टेंबरपूर्वी ऑनलाईन अर्ज नक्की करा. अर्ज कसा करायचा? सर्वात आधी महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी पोर्टलवर जा. जर तुमच्याकडे आधीपासून I D असेल तर लॉग इन करा, अन्यथा नवीन नोंदणी करून I D तयार करा. लॉग इन केल्यानंतर आपली सर्व वैयक्तिक माहिती प्रोफाईलमध्ये भरा. त्यानंतर अर्ज प्रक्रियेत जाऊन योजनांचे पर्याय निवडा. लक्षात ठेवा की पर्याय संबंधित विभागानुसार दिलेले आहेत, त्यामुळे विभाग पाहूनच पर्याय निवडा. अर्ज भरल्यानंतर एकदा पूर्ण तपासा की फॉर्म व्यवस्थित भरला गेला आहे की नाही. त्यानंतर अर्ज सबमिट करा. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला तेवीस रुपयांचे चलन भरावे लागेल.
पेमेंट झाल्यावर तुमची प्रक्रिया पूर्ण होईल आणि तुम्हाला अर्जाची पावती मिळेल. ही पावती भविष्यात स्थिती जाणून घेण्यासाठी जपून ठेवा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, या योजनेचा लाभ प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य आणि लकी ड्रॉ पद्धतीने दिला जाईल. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की सप्टेंबर तीस पूर्वीच आपला अर्ज ऑनलाईन भरून टाका. मित्रांनो, दिलेल्या माहितीबद्दल जर तुमचे काही प्रश्न असतील तर माझ्या व्हिडिओखाली कमेंटमध्ये विचारू शकता. मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करेन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल तर ती तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा मिळेल. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.